नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आम्ही सगळे उठलेलो आहोत. तर का उठलेले आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. तर आम्ही आज चाललो आहोत, मी आणि ऋतुजा दोघी चाललो आहोत आता गावाला. मी आणि ऋतुजा आत्ता निघाले गावी जायला. ऋतुजाचे पप्पा संध्याकाळी ऑफिसमधून सुटल्यावरती डायरेक्ट येणार आहेत, कारण की आमच्या गावाला आहे हनुमान जयंती कार्यक्रम खूप मोठा आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळे चाललोत गावी. प्रसाद भाऊ नाही येणार आहेत, ऋतुजा, मी आणि तेच जाणार आहेत. पण आत्ता सध्या तर आम्ही दोघीच जाणार आहोत. आम्हाला दोघींना त्यांनी गाडी बुक केलेली आहे प्रायव्हेट, तर आम्ही दोघी चाललो. तर चला तुम्हाला दाखवणार आम्ही गावचं काय दाखवायला भेटेल तेवढं मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेल सगळं काही. तर चला, ऋतुजा बघा, ऋतुजाची तयारी चालू आहे. इकडे ऋतुजा तयार होते. तर कुठे चालले ऋतू?
गावाला.
तर आम्ही चाललो आहोत गावाला. तर आता 5 ते 10 मिनिटामध्ये आम्ही निघणार आहोत घरातनं. मग तुम्हाला भेटते थोड्याच वेळात. तर ते ऋतुजा पण तयार झाले बघा.
बघा माझं पर्स आणि हे माझ्या आत्तूचं बर्थडे गिफ्ट होतं, ते मी हातात घातले ब्रेसलेट, खूप सुंदर आहे.
तर चला, पप्पा उठले ना?
हा.
तर चला आपण आता जाऊया.
आता पप्पा बोलते खूप लेट होणार आहे, तर चला लवकर येणार गाडी आपली.
गाडी 5:45 वाजता येते बाहेर.
आणि मला थंडी वाजते खूप.
हां, गाडी येणार आहे 5:45 वाजता येईल. आता मी 2च मिनिटामध्ये निघणार आहोत, दाखवते तुम्हाला.
चला.
चला.
आमच्याकडे एवढे मोठे मोठे बॅग आहेत.
हां. घेशील का? घ्याल का घेऊ? आहे ना, मजबूत आहे ना, तुटणार नाही ना? चला. बांधायला घेतला वाटतं, मंडप बांधायला घेतला.
मला वाटलं आता मुंबई आली आणि तुम्ही लोक आता तिथे.
ऋतूचे प्रसाद काका गेले ऋतूला सोडून. गरमी बघ किती होते. तर आता आम्ही रस्त्यावरती उभी राहिलेलो आहोत.
आली वाटतं मम्मी.
मोठी आहे काय हो गाडी? गाडी मोठी आहे काय? नाही, आम्ही बाहेर नाक्यावरती.
हाय.
ऋतुजा पोचली आता इंदापूरला. इंदापूरवर बसली ऋतुजा रिक्षामध्ये. आता जाणार घरी ना.
आणि इथे फाटक पडला.
गाडीमध्ये काही शूट करायला भेटलाच नाही ना.
आता फाटक पडलं इथे.
फाटक पडला इथे, फाटक. आता ऋतू 5च मिनिटामध्ये घरी जाणार ना.
हो.
फाटक पडलाय. लवकर आली तर बरं होईल.
इथे तर मम्मी मला जागाच नाही येते, एवढे सगळे बॅग आहेत.
गरमी झाली ना खूप, गावाला खूपच गरम आहे.
हो, भरपूर.
हां.
400 जास्त.
तर मंडळी बघू शकताय, आम्ही गावच्या घरी आम्ही पोचलो आहोत आता. तर घरी येऊन फ्रेश वगैरे झाले, हातपाय वगैरे धुतले. खूप गाडीमध्ये गरम झालं होतं, ऊनसुद्धा खूप लागलं होतं. तर आम्हाला ते 10:30 वाजले घरी यायला, उशीर झालं जरा, गाडी आमची लेट आली आहे. तर ऋतूच्या खूप गाडीमध्ये ती झोप येत होती, पण मी झोपून नाही दिली. तर आता ती घरी आली, तशीच वडापाव खाल्ला, जेवली पण नाही, खाल्ला दुसऱ्याच वडापाव खाल्ला आणि तशीच झोपली आहे. तर दाखवते तुम्हाला ऋतुजा कुठे झोपली आहे ती. ऋतुजा इथे झोपली आहे. खूप तिला झोप येत होती, त्याच्यामुळे तिने झोपली लगेच घरी येऊन. मी पप्पा गेले आहेत बाजूला गावामध्ये, तिकडे हळद आहे तर हळदीला गेलेत. तर मम्मीने आम्हाला जेवण बनवून ठेवला होता, डाळ भात भाजी वगैरे. तर मग मी आली नंतर मग काहीच नाही केलं, जेवण तर झालेलं होतं. मग जरा घर वगैरे थोडं साफ केलं, किचन वगैरे धुवून काढला वरून सगळं टाईल्स वगैरे. आणि आता जेवले मी. ऋतुजा उठत नाही, आता वाजले 2. ऋतुजाला उठायचं नाही, ऋतुजा बोलते मला झोपायचं आहे. तर ऋतुजा झोपली आहे. तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळामध्ये ऋतुजा उठल्यानंतर.
तर मंडळी बघा, इथे ऋतुजा आंघोळ वगैरे झाली ऋतुजाची. संध्याकाळचे 7 वाजलेत.
आणि इथे माझे पप्पा आहेत.
इथे ऋतुजाचे गावचे पप्पा उजेडत नाही दिसत.
गावचे पप्पा.
पप्पा इकडे या ह्या बाजूला. इथे बघा ऋतुजाचे आजोबा आहेत. ऋतुजा त्यांना आजोबा नाही म्हणत, नेहमी बोलते गावचे पप्पा. आणि तिचे बाबासुद्धा आजोबा पण आहेत घरामध्ये, पंजोबा. तर ऋतुजा तू आता काय केलंस?
मी आंघोळ केली.
झोपून उठली, आंघोळी केली आणि आता खेळायची तयारी चालली परत ना. पप्पाने देवबत्तीसुद्धा केली आहे. तर संध्याकाळचे वाजले 7.
मी पाया पडून आले.
तर बघा इथे ऋतुजा आणि गावचे पप्पा आता TV लावून बसलेत सगळे. ऋतू घे मोबाईल धर.
आता पण पाय द्या.
देवपूजा केली ना. तर मंडळी रात्रीचे वाजले आहेत 10 आणि इकडे बघा ऋतुजा आतमध्ये काहीतरी बसली आहे. हांतरुण वगैरे झालेलं आहे. ऋतुजा आणि ऋतुजाची आजी हांतरुणावरती झोपलेत. तुम्हाला दाखवते तेव्हा.
माझ्या थंड पियायचा मन होता, पण मम्मी तर पिऊन नाही देणार, पाणीच प्यायला लागले. गावाला आल्यावरती माझी मजा झाली आहे, थंड पाणी प्यायला भेटते.
पिया आता बघायला लागला पोरांनी.
नाही तर मुंबईला पाण्याची बॉटल फ्रीजमध्ये दिसणारच नाही. मामा आलेले माझ्या बर्थडेला तेव्हा होती, पण मी पिवलीच नाही.
सोनल, ते बघ, ते बघ मुलं बाजू.
पप्पा ओरडतात मला खूप. आता थंडाच्या बॉटल,
पटकन बंद कर.
पुन्हा लय ताट आहे.
थंडाच्या बॉटल नाही पिऊन दिला पप्पा. आज पप्पा येते 2 वाजता रात्री.
तर इकडे बघा आमचा किचन वगैरे सगळं साफसफाई वगैरे करून ठेवलेलं आहे. भांडी वगैरे सगळं झालेलं आहे. जेवण वगैरे पण झालं. सगळं किचन साफसुथरा करून ठेवलेलं आहे मी. बघा, आमचा किचन एकदम छोटूसा किचन आहे, जास्ती आमचा मोठा नाही आहे किचन, सिम्पल आहे गावच्या पद्धतीने. इकडे मशीनसुद्धा लावलेली आहे एक्वागार्डची, कारण की आम्हाला पाणी जरा पण सूट नाही करत, त्याच्यामुळे आम्ही एक्वागार्डची मशीन पहिली ऋतुजा आमची जन्माला आली तेव्हाच लावलेलं आहे. तर इकडे आमचा हा किचन आता लाईटी सर्व बंद केलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काय दिसणार नाही. ते कपडे धुवायचे राहिले आहेत सगळे. ते आता सकाळ झाले की कपडे धुवायला जाणार. इकडे एक आमची खिडकी आहे, इथे एक दरवाजा आहे, इथे सुद्धा बेडरूमचा दरवाजा आहे. हा हॉल आहे. बिसलरी पाण्याचे. मम्मी झोपल्यात. बाबा झोपलेत, आतमध्ये जाऊ नको आता. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी रविवारच्या आज संध्याकाळचा दिवस आहे. तर बघा, आमच्या इथे आज सत्यनारायणाची पूजा आहे आमची भावकीची. तर तुम्हाला मी दाखवणार आहे. आमच्या इथं हरिपाठसुद्धा आहे, पूजा आहे. तर चला, तुम्हाला मी दाखवते आता, चला.
तर आता आपण इथे आलो आहोत बघायला. चला, तर आपण बघू.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
मम्मी.
तुम्ही बघितलंच असेल बाहेर मम्मी डान्स करते आहे आणि मी आता आतमध्ये आली आहे का, कारण का मला गरमी होत आहे म्हणून. तर बघू शकता मम्मी कशी डान्स करते, तुम्ही बघितलीच असेल. मम्मीचा डान्स तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा. माझी फ्रेंड्स लोक मला बोलत आहेत की लवकर खेळायला ये. चला आता आपण नंतर मम्मीला बघू आणि नंतर ठीक आहे, बाय.
तर मंडळी, इथे बघू शकता, आज आमची पूजा होती आज संडेला. तर पूजा वगैरे आमची झालेली आहे आणि हरिपाठसुद्धा तुम्ही बघितलाच असणार. थोडं काय झालं, पूजेचा व्हिडिओ मला बनवायला नाही भेटला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवला. पण मग हरिपाठाचा तुम्हाला मी व्हिडिओ तर शेअर केलाच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजपासून आमचं इथे सोमवारपासून हनुमान जयंती चालू होणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.